पुसद तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या आणि भविष्यात तालुका होऊ पाहणाऱ्या शेंबाळ पिंपरी इथल्या बसस्थानकाची दयनीय अवस्था झाली आहे. बसस्थानक परिसरात सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलेलं पाहायला मिळतंय. बसस्थानकात नवीन बांधलेलं शौचालय, मुत्रीघर सुरू नसल्यानं तोडफोड केलेली आणि काही वस्तू गायब झालेल्या दिसत आहेत. त्यामुळे येणाऱ्या प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. विशेषतः महिला प्रवाशांना याचा जास्त त्रास सहन करावा लागत आहे. याची दखल संबंधित बस प्रशासनानं त्वरित घेऊन प्रवाशांना शौचालय, मुत्रीघर यांची सोय उपलब्ध करून द्यावी अशी मागणी इथले नागरिक करत आहेत. प्रतिनिधी शेख फिरोज गनी यांनी आगार व्यवस्थापक पुसद मंगेश पांडे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण.